माननीय सुनील तटकरे साहेब यांना आम्ही विक्रमी मताधिक्याने विजयी करू. विजय शिवतारे हा विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी संपलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तीन आठवड्यापूर्वीच महाराष्ट्रातील सोळा लोकसभा मतदारसंघाच्या आढावा बैठका घेतल्या आणि त्याच्यामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाची देखील आढावा बैठक झाली आणि त्या आढावा बैठकीमध्ये आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार माननीय प्रफुल्लजी पटेल यांच्यासमोर रायगड लोकसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाला हा विश्वास दिला की प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब यांना आम्ही विक्रमी मताधिक्याने विजयी करू आणि रायगडमध्ये एन सी पीचाच खासदार हा पुन्हा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल अशा प्रकारचा विश्वास दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये ज्या जागा राष्ट्रवादीच्या वाटेला येतील त्याचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेत असतो. भाजपनी केलेल्या सर्वेनी किंवा भाजपच्या स्थानिक नेत्यांनी चालवलेल्या न्यूजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकसभेची आपली उमेदवारी ठरवत नसतं.
सर, शिवतारेंचं एक म्हणणं आहे की ही पेरणी झाली ते अजितदादांमुळे झाली.
मला फार अजिबात त्यांना महत्त्व द्यायचं नाही. विजय शिवतारे हा विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी संपलेला आहे. ज्या दिवशी आम्ही सांगितलं की शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची जबाबदारी आहे त्यांच्या नेत्यांना योग्य समज देणं, त्यावेळेला राष्ट्रवादीने विजय शिवतारे या नावावर पडदा टाकलेला आहे.
तर काही सर्वे समोर आलेले आहेत. तर देशात लगभग तीनशे ऐंशीच्या वर, तर महाविकास आघाडी शंभर आणि अपक्ष ऐंशी दीडशेच्या वर. तर महाराष्ट्रात महायुती अठ्ठावीस तर वीस महायुती महाविकास आघाडी आहे. कसं बघता?
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठी चारसो प्लस चा नारा हा भारतीय जनता पार्टी आणि एन डी एनी संपूर्ण भारतामध्ये दिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, भारतीय जनता पार्टीचे नेते राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस खासदार हे महाराष्ट्रातनं दिल्लीला जातील. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींची हात बळकट करण्यासाठी पंचेचाळीस प्लस हा महाराष्ट्रातनं आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा संकल्प आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.